शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेबद्दल अतिशय मोठी बातमी समोर आली आहे. 21वा हप्ता कधी येणार आणि किती रक्कम जमा होणार याबद्दलची महत्त्वाची माहिती सरकारने स्पष्ट केली आहे. यावेळेस काही शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 तर काहींच्या खात्यात 4000 रुपये जमा होणार आहेत. 20वा हप्ता न मिळालेल्या शेतकऱ्यांना यावेळी मोठा दिलासा मिळणार आहे, कारण दोन्ही हप्त्यांची रक्कम एकत्र त्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजना ही देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयाची मदत थेट खात्यात जमा केली जाते. हप्ता कधीपर्यंत मिळेल, ई-केवायसी का महत्त्वाची आहे आणि पात्रता काय आहे हे जाणून घेणं सुद्धा आपल्यासाठी आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 21व्या हप्त्याची संपूर्ण माहिती एक एक मुद्द्यांच्या आधारावर समजून सांगणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या चॅनलशी जोडलेले राहा. मित्रांनो, सरकारकडनं अतिशय महत्त्वाची न्यूज आलेली आहे. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता येणार आहे आणि हा हप्ता कसा येईल, कोणत्या दिवशी जाहीर होणार आहे आणि 4000 रुपये कसे जमा होतील याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊ. या हप्त्यातील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात कधीपर्यंत जमा होईल आणि ती कशा प्रकारे जमा होईल याची माहिती एक एक मुद्द्यांच्या आधारावर आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारने सुरू केलेली अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे. देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना यामुळे फार मोठा लाभ झालेला आहे. या योजनेत शेतकऱ्यांना 6000ची वार्षिक मदत दिल्या जाते. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून ट्रान्सफर केली जाते आणि ती सुद्धा 3 टप्प्यांमध्ये. प्रत्येक टप्पा 2000 रुपयाचा असतो. पहा शेतकरी मित्रांनो, बहुतेक शेतकरी बांधवांना पीएम किसान योजनेची ही वैशिष्ट्य नक्कीच माहीत असतील. शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित खर्च भागवण्यासाठी आणि आर्थिक सहाय्य मिळावे यामागचा हा प्रमुख उद्देश आहे. आजपर्यंत या योजनेचे 20 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. आता सर्वांना पुढील 21व्या हप्त्याची उत्सुकता लागून राहिलेली आहे की तो कधी येईल, कसा मिळेल. यावेळी 4000 रुपये मिळणार आहेत की नेहमीप्रमाणे 2000चा हप्ता असणार आहे. पण यावेळी ज्यांना मागचा हप्ता म्हणजे 20वा हप्ता मिळाला नाही त्यांना दोन्ही हप्त्यांची एकत्र रक्कम मिळणार आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात एका वेळेस 4000 रुपयांचा हप्ता सुद्धा जमा होऊ शकतो. ज्यांना 20वा हप्ता आधीच आलेला आहे त्यांना यावेळेस 2000 रुपये मिळणार आहेत. हप्ता कधी जमा होणार आहे? सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार 21वा हप्ता नोव्हेंबर 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा होईल. आम्ही तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची डिटेलमध्ये माहिती देणार आहोत. तो कसा आणि केव्हा मिळणार आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल, तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. या योजनेच्या नियमानुसार शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपये आर्थिक सहायता म्हणून दिली जाते. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते.
ऑगस्ट 2025 मध्ये 20वा हप्ता जाहीर झाला होता आणि शेतकऱ्यांना आता पुढील 21व्या हप्त्याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता नोव्हेंबर 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. आता हा हप्ता मिळावा यासाठी काही कागदपत्रांची आपल्याला पूर्तता करावी लागेल. काही कागदपत्र फार महत्त्वाची आहेत. तुमची ई-केवायसी आवश्यक असल्याने शेतकऱ्याचे नाव लाभार्थी यादीत असणे सुद्धा गरजेचे आहे. ई-केवायसी पूर्ण करणे बंधनकारक आहे. जर ई-केवायसी तुम्ही केलेली नसेल तर हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार नाही. 21व्या हप्त्यात 4000 रुपये कसे मिळणार? काही शेतकऱ्यांना मागील 20वा हप्ता आलेला नाही, त्याच्या मागे काही प्रमुख कारण होते. अशा शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे. ज्यांच्या खात्यात 20वा हप्ता जमा झाला नाही त्यांना यावेळी दोन्ही हप्ते मिळून 4000 रुपये जमा केले जातील. ज्यांना मागील हप्ता मिळाला त्यांना यावेळेस 2000 रुपये मिळतील. म्हणजे आपण यावरून म्हणू शकतो की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो 21वा हप्ता आहे या 21व्या हप्त्यात 2000 रुपयांचा निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्यांनी ई-केवायसी केलेली नाही त्यांनी ती तात्काळ पूर्ण करून घ्यावी. पात्र नसलेले शेतकरी याकडे लक्ष द्या. कोणते शेतकरी पात्र नाहीत याच्याबद्दल सुद्धा सरकारने सांगितलेलं आहे. ज्यांची जमीन नोंदणीकृत नाही, ज्यांचे उत्पन्न सरकारने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त आहे, जे नोकरी, व्यवसाय किंवा पेन्शनधारक आहेत, ज्यांची माहिती बँक खाते आणि आधारशी लिंक नाही, असे शेतकरी या योजनेसाठी पात्र नाही, त्यांना 2000 रुपये या योजनेचा मिळणार नाही. लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी पात्र आहेत त्यांना योजनेचा 2000चा निधी त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कशा प्रकारे निधी जमा केला जाईल तर तो सुद्धा डीबीटीच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीएम किसानचा 21वा हप्ता मिळणार आहे आणि आधीचे हप्ते सुद्धा शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातूनच मिळालेले आहे. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ते आहे ई-केवायसी पूर्ण करणे. जर तुम्ही लाभार्थी असाल आणि अजून ई-केवायसी पूर्ण केलेली नसेल तर तुम्ही तात्काळ पूर्ण करून घ्या, कारण त्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता येणार नाही. आता योजनेत सहभागी होण्यासाठी तुमच्या जमिनीशी संबंधित आणि कुटुंबातील पात्रतेच्या अटींचे पालन करणे सुद्धा अनिवार्य आहे. हप्त्याची स्थिती कशी तपासावी याबद्दल सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे. त्याच्या होमपेजला गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर बेनिफिशरी स्टेटस म्हणजे लाभार्थी स्थिती हा पर्याय तुम्हाला दिसेल, त्या पर्यायावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर नवीन पेज ओपन होईल आणि नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुमच्याजवळ जो नोंदणी क्रमांक आहे किंवा आधार क्रमांक आहे तो तुम्हाला इनपुट करावा लागेल. तो आधार क्रमांक त्या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल आणि त्यानंतर स्क्रीनवर जो कॅप्चा कोड दिसतो त्या कॅप्चा कोडला तुम्हाला क्लिक करावं लागेल.
आणि त्यानंतर काही क्षणातच तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. आता या ठिकाणी तुम्हाला काय माहिती मिळेल, तर तुम्ही आधीचे किती हप्ते घेतलेले आहेत किंवा कोणता हप्ता तुम्हाला मिळालेला नाही हे तुम्हाला या ठिकाणी तपासता येणार आहे. जर 20व्या हप्त्याची रक्कम तुम्हाला मिळाली नसेल तर त्याची अधिकृत माहिती सुद्धा तुम्हाला या पेजवर पाहायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे पीएम किसानच्या 20व्या आणि विशेषतः 21व्या हप्त्याची आपण डिटेलमध्ये माहिती घेतली की हा हप्ता केव्हा येणार आहे, कोणते शेतकरी या हप्त्यासाठी पात्र आहेत, कोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्ही क्लिअर करायला पाहिजे म्हणजे तुम्हाला हा हप्ता मिळेल, याबद्दलची आपण सगळी माहिती घेतलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, योजनेबद्दलची प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.